नमस्कार मित्रांनो, TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या 10 ठळक बातम्या. राज्यात दिवाळीपूर्वीच दिवाळी, राज्य सरकारचे 12 मोठे निर्णय 19 सप्टेंबरपासून लागू, 18 सप्टेंबर बुधवार. आजच्या काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, या ठिकाणी पहिली मोठी बातमी, लाडकी बहीण योजनेसाठी कधीपर्यंत अर्ज करता येणार आहेत? तसेच सप्टेंबर महिन्यात ज्या महिलांनी अर्ज भरले आहेत त्यामध्ये पात्र ठरलेल्या महिलांच्या खात्यामध्ये 1500 रुपये कधीपर्यंत जमा होतील? या संदर्भातील महत्त्वाची माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या मुदतीबाबत बोलताना आदिती तटकरे म्हणाल्या, पहिल्या टप्प्यातील मुदत ही 1 जुलै ते 1 ऑगस्ट होती. या कालावधीत ज्या पात्र महिलांनी अर्ज भरले त्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा लाभ मिळाला, तर काहींना मिळणार आहे. या योजनेसाठी रजिस्ट्रेशन सुरूच राहणार आहेत. आता सप्टेंबर महिन्यात देखील अर्ज प्राप्त होत आहेत. ज्या पात्र महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ ऑगस्ट महिन्यात मिळाला आहे त्यांना आता सप्टेंबर महिन्याचा देखील आम्ही लाभ लवकरच वितरित करणार आहोत. ज्या महिलांनी सप्टेंबर महिन्यात अर्ज भरले त्यांना देखील लाभाची सुरुवात याच महिन्यापासून होईल. तसेच सप्टेंबर महिन्याचा जो लाभ आहे तो लाभ पात्र महिलांना लवकरच वितरित करण्यात येईल, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली. त्यानंतरची मोठी बातमी बघा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला तेव्हाच यांचा भरोसा वाढेल, नाहीतर वाढणार नाही, उलट सरकारला धोका भेटणार, असा इशारा आमदार बच्चू कडू यांनी महायुती सरकारला दिला आहे. केंद्र सरकारने सोयाबीन व कापसाचे हमीभाव 2000 रुपये कमी केले, त्यामुळे 2000 रुपये शेतकऱ्यांचं नुकसान झाल्याचे देखील बच्चू कडू यांनी म्हटले आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा, 17 सप्टेंबर हा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा 74वा वाढदिवस आहे. या दिवशी ते देशातील 1.30 कोटी महिलांना त्यांच्या वाढदिवशी भेटवस्तू देणार आहेत. भाजप खासदार साबित पात्रा म्हणाले की निवडणूक प्रचारादरम्यान पंतप्रधान मोदींनी ओडिशामध्ये मोदी गॅरंटी दिली होती, ज्यामध्ये भाजप सरकार स्थापन झाल्यास प्रत्येक महिलेला 5 वर्षामध्ये 50,000 रुपये मिळतील असे आश्वासन दिले होते. ते म्हणाले की ही प्रक्रिया 17 सप्टेंबरपासून सुरू होईल, ज्यामध्ये सुमारे 1 कोटी 30 लाख महिलांना सुभद्रा योजनेद्वारे 5,000 रुपयांचा पहिला हप्ता मिळेल. त्यानंतरची मोठी बातमी बघा. अमित शहा यांनी अग्निवीरांना दिली मोठी गॅरंटी. शहा म्हणाले, राहुल गांधी आणि हुड्डा कुटुंबीय अग्निवीर योजनेसंदर्भात देशातील जवानांना संभ्रमित करत आहे. याचवेळी त्यांनी अग्निवीरांना एक मोठी गॅरंटीही दिली. ते म्हणाले, मी हरियाणातील सर्व अग्निवीरांना गॅरंटी देतो की ते जेव्हा सैन्यातून परततील तेव्हा आम्ही त्यांना नोकऱ्या देऊ. त्यानंतरची मोठी बातमी बघा. प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा 18वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून कोट्यवधी शेतकरी PM किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता कधी येणार याची वाट पाहत होते. आता लवकरच हप्ता शेतकऱ्यांना मिळणार आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये केंद्र सरकारकडून 18वा हप्ता जारी केला जाऊ शकतो, अशी सूत्रांनी माहिती दिली आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. सुकन्या समृद्धी योजनेमध्ये मोठा बदल. अर्थ मंत्रालयानुसार मुलीचे आईवडील किंवा कायदेशीर पालक असलेल्यांचं पॅन कार्ड आणि आधार कार्ड खात्याला जोडलेले असणे गरजेचे आहे. तसे नसल्यास पॅन आणि आधार जोडणीची प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करून घ्यावी. सर्व पोस्ट ऑफिसेसने बदललेल्या या नियमांची माहिती लवकरात लवकर अकाउंट होल्डर्सना द्यावी, असे निर्देश अर्थ मंत्रालयाने दिले आहेत. त्यानंतरची मोठी बातमी बघा. परतीच्या वाटेवर असलेला मान्सून राज्यातील जनतेला पुन्हा एकदा भिजवण्यासाठी सज्ज झाला आहे. 20 सप्टेंबरपासून राज्यात मान्सून पुन्हा एकदा सक्रिय होणार आहे. दरम्यान 18 सप्टेंबरपासूनच राज्यामध्ये तुरळक प्रमाणात पाऊस पडण्यास सुरुवात होणार असून 19 आणि 20 सप्टेंबरपासून मात्र खऱ्या अर्थाने राज्यात पावसाला सुरुवात होणार आहे. 20 सप्टेंबरसाठी संपूर्ण विदर्भ, मराठवाड्यातील काही जिल्हे आणि उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांना हवामान विभागाने येलो अलर्ट दिला आहे. त्यामुळे 20 सप्टेंबर नंतर पुढील काही दिवस राज्यात पावसाचे असणार आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. दिवाळीला अद्याप खूप वेळ असला तरी पालिकेमध्ये बोनसचे वारे आतापासूनच वाहू लागले आहेत. गणपती किंवा दसऱ्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागण्याची शक्यता असल्यामुळे त्याआधीच बोनस जाहीर करावा, अशी मागणी कामगार संघटनांनी केली आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. 25 सप्टेंबरला शाळा बंद. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाकडील शिक्षक संच मान्यतेबाबत 15 मार्च 2024चा व कंत्राटी शिक्षक भरतीचा 5 सप्टेंबर 2024चा शासन निर्णय वाडी वस्तीवरील विद्यार्थ्यांवर अन्यायकारक आहे. सदरचे दोन्ही शासन निर्णय रद्द करावेत. या मागणीसाठी राज्यातील सर्व प्राथमिक शाळा 25 सप्टेंबर रोजी बंद ठेवून राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांवर मोर्चा काढण्याचा निर्धार नुकत्याच झालेल्या राज्यातील सर्व संघटनांच्या बैठकीत करण्यात आला. त्यानंतरची मोठी बातमी बघा. नांदेड जिल्ह्याला सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टीचा मोठा फटका बसला होता. या परिस्थितीमध्ये प्रशासनाच्या वतीने व्यापक प्रमाणात पंचनामे सुरू केले आहेत. आठवडाभरात पंचनामे पूर्ण होतील. पंचनाम्यानंतर शेतीच्या नुकसानीची मदत विनाविलंब शेतकऱ्यांना देण्यात येईल, अशी ग्वाही मंत्री महाजन यांनी दिली. त्यानंतरची मोठी बातमी बघा. महाराष्ट्राला मिळणार पहिली महिला मुख्यमंत्री. महाविकास आघाडीत मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करण्यावरून खलबतं सुरू असताना राज्याला पहिली महिला मुख्यमंत्री देण्याविषयी चर्चा सुरू आहेत, असे वर्षा गायकवाड यांना विचारले असता त्यांनी चर्चेला दुजोरा देत म्हटले, पुरोगामी महाराष्ट्राला पहिली महिला मुख्यमंत्री लाभली तर मला खूप आनंद होईल. महाराष्ट्र हे महिलांना संधी देणारे राज्य आहे. महिलांना प्रतिनिधित्व देणारे आरक्षणाचे बिल महाराष्ट्रानेच प्रथमतः मंजूर केले. त्यामुळे निवडणुकीनंतर महिला मुख्यमंत्री झालेली पाहायला मला आवडेल. त्यानंतरची मोठी बातमी बघा. जरांगे म्हणाले, सत्ताधारी पक्षाने समाजाची नाराजी ओढवून घेऊ नये, राजकीय भाषा बोलू नये. मराठा कुणबी एक असल्याचा अध्यादेश शासनाने काढावा. हैदराबादसह सातारा संस्थांचे गॅझेट लागू करावे. सगळे सोयऱ्यांबाबतच्या कायद्याची अंमलबजावणी करावी. कुणबी नोंदीच्या आधारे प्रमाणपत्र द्यावे. आंदोलकांवर दाखल झालेले गुन्हे सरसकट मागे घ्यावे. काम सुरू करावे. शिंदे समिती EWSसह तिन्ही पर्याय सुरू ठेवावेत. शासनाने मागण्यांची तातडीने अंमलबजावणी करावी. यासाठी यापूर्वी स्थगित केलेले उपोषण मी पुन्हा सुरू करीत आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. लाडकी बहीण योजनेचे पैसे आले नाही त्यांच्यासाठी मोठी बातमी. तुमचे बँकेत खाते आधार कार्डशी लिंक नसेल तर तुमच्या खात्यात पैसे जमा होणार नाहीत. जर तुमचं बँक अकाउंट आधारशी लिंक नसेल तर सर्वात आधी अर्ज भरल्यानंतर किंवा भरण्याआधी बँकेत जा आणि बँकेला आधार लिंक करून घ्या. काही दिवसातच बँका तुमचं अकाउंट आधारशी लिंक करून देतात. तसेच तुमचे जुने अकाउंट लिंक असेल तर ते देखील काढून त्या जागी नवीन अकाउंट ॲड करता येणार आहे. ही प्रक्रिया जर तुमची झाली असेल तर तुमचा अर्ज मंजूर झाल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये 100% पैसे जमा होणार आहेत.